हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावणाला सर्व सणांचा राजा असं संबोधित केलं जातं, कारण श्रावण महिना सुरू झाला की सगळ्यात पहिलाच येणारा सण म्हणजे नागपंचमी. महिलांच्या, मुलींच्या आवडीचा सण. किती छान वाटतं ना, मेहंदी काढणे, छान छान सजणे, नवनवीन कपडे घालण्यासाठी मुली हट्ट करतात आपल्याजवळ, किंवा महिला पण अनेक स्त्रिया मस्त साड्या वगैरे नेसून गाणी म्हणत वारुळाला जातात. अजूनही ही प्रथा अनेक ठिकाणी आहे. झोपाळा बांधला जातो, फुगड्या खेळल्या जातात. पण आता हे सगळं कुठे ना कुठेतरी आपल्याला मिस करतो आपण किंवा हे अनुभवायला मिळत नाही. कारण का तर या शहरी भागामध्ये देखील अनेक जण घराच्या बाहेर न पडता घरातच पूजा करतात, म्हणून अनेक गोष्टी अनुभवायच्या राहून जातात. तर अनेक जणी आवर्जून आजही माहेरी नागपंचमीला जायचा आग्रह धरतात. किती छान असायचे ना ते दिवस. जर आपण लहान असताना आपण जर आठवलं की नागपंचमीला किती छान वाटायचं, बांगड्या, मेहंदी, गजरे असं सगळे शृंगाराचं साहित्य आणि खूप छान असं मन भरून वाटायचं. त्यातच वारुळाला जाताना छोटा छोटा रिमझिम पाऊस यायचा. म्हणूनच ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आता सध्याच्या शहरी भागामध्ये दिसून येत नाहीत. तर आता आपण या पुढच्या पिढीला मग काय बरं सांगणार या गोष्टी. म्हणूनच या ज्या गोष्टी आहेत घरातल्या स्त्रीने जपल्या पाहिजेत असं मला वाटतं. निदान थोडं तरी, जिथे नाही एवढं सगळं आपल्याला होत मान्य आहे, पण थोडं तरी काय आपल्या रीतिरिवाज आहेत, सण आहेत, ते थोडे तरी जपले पाहिजे, तेव्हा आपल्या पुढच्या पिढीला ते माहिती होतील. नागपंचमी हा श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. तर नागपंचमीला म्हणजेच या नऊ तारखेला साध्या सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची ते आपण बघणार आहोत, किंवा याचं काय महत्त्व आहे नेमकं, का ही नागपंचमी साजरी केली जाते. पण तत्पूर्वी असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, साध्या सोप्या उपायांची माहिती आणि सणवार व्रत वैकल्याची जी माहिती आहे ती आपण एकमेकांशी तर चर्चा करत असतो, शेअर करत असतो. म्हणून आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितींचे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. यावर्षी नागपंचमी उदय तिथीनुसार नऊ तारखेला दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल व दुसऱ्या दिवशी म्हणजेच पहाटे शनिवारी संपणार आहे तीन सव्वा तीनच्या दरम्यान. तर त्यामध्ये तुम्हाला दुपारी तुम्ही तुमचं सर्व आवरून नागाची पूजा वगैरे करू शकता घरामध्ये, ज्या प्रकारे ज्यांची पद्धत आहे त्या प्रकारे. आणि त्यानंतर तुम्ही जवळपास जर वारूळ असेल तर जरूर आपण जावं. दोन तीन आपल्या ज्या मैत्रिणी आहेत महिला, त्यांना सगळ्यांना एकत्रित करून ठरवून तुम्ही जरूर जा. खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं, कारण आजूबाजूला हिरवळ असते आणि या गोष्टी आपल्या घरातल्या आपल्या मुलांना देखील माहिती होतात. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी आपण केलेल्या पूजेमुळे नागलोकातील जे नागदेव आहेत, नागराजा आहेत, ते प्रसन्न होतात व आपल्या पूर्ण आपल्या कुटुंबाला, आपल्या पूर्ण परिवाराला सर्पदंशापासून आपले संरक्षण करण्याचा वर देतात. आपल्याला साप चावण्याची जी भीती आहे ती नाहीशी होते. कारण पूर्वी काय होतं, शेतात काम करणारे जे शेतकरी होते त्यांना शेतीमध्ये कुदळ वगैरे जे नांगरायला लागायचं जमीन, त्यामध्ये कळत न कळत सापांचा किंवा त्यांचा नकळतपणे हत्या व्हायची. मग या सगळ्या गोष्टीतून वाचण्यासाठी हा एक दिवस किंवा हा एक सण साजरा केला जातो. सर्व स्त्रिया पूर्वीपासूनच नागराजाला आपला भाऊ मानतात. या दिवशी मातीचा नाग बनवला जातो व त्याची पूजा केली जाते. दूध लाया दिल्या जातात. अनेक ठिकाणी तर नागांची वंशावळीचं चित्र काढतात आणि मग त्यांची पूजा करतात. मग नागपंचमी हे नाव का पडलं? नागपंचमीचा नेमका अर्थ काय आहे? काय नेमकं आहे? का फक्त नागाला वगैरे पूजायचं, सापांची पूजा करणे असं प्रत्येकाला वाटते, पण ते नसून प्रत्येकाला जर या दिवशी ही जी गोष्ट मी अतिमहत्त्वाचा पॉईंट इथं क्लिअर करते की ही जी गोष्ट जर तुम्हाला माहिती झाली तर तुम्हाला अनेक संकटातून आपोआप नकळतपणे अनेक त्रासातून तुम्ही सुटताल. कारण शिवपिंडीवरती आजच्या दिवशी तुम्ही जल अर्पण करायचं आहे. एक लोटावर जल तुम्ही अर्पण करायला विसरू नका शिवमंदिरात जाऊन, कारण आजच्या दिवशी शिवपिंडीवर जो जल अर्पण करतो त्याच्या परिवारातील ज्या पण पूर्वीच्या सात पिढ्या आहेत, ज्या सात पिढ्यांमधील कोणत्याही पिढीतील एखादा जरी जीव अतृप्त असेल तर त्याची मुक्ती वगैरे झाली नसेल, त्याचा जीव मुक्तीसाठी तडफडत असेल व तो यातना भोगत असेल, तर या दिवशी जे जल अर्पण केलेलं आहे तुम्ही नागपंचमीच्या दिवशी, ते जीवाला त्या प्राप्त होते, त्या जीवाची तिथं तृप्ती होते आणि मग त्याला मोक्ष मिळतो. आणि मोक्ष हा साधासुद्धा नाही मिळत, हा मोक्ष मिळून त्याला जन्मन जन्मांतरीचं जे आहे, जन्माचा जो फेरा आहे, जन्म जन्मांतरी आपल्याला जन्म घ्यावे लागतात, त्या फेऱ्यातून त्याची कायमची सुटका होते. एवढा चांगला वर मिळतो आणि आपल्या सात पिढ्यांचे कल्याण होते. जो काही पितृदोष आहे तो नष्ट होतो.
त्यासाठी हा उपाय तुम्ही जरूर करा. हा अतिमहत्त्वाचा उपाय मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ज्या काही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हा उपाय करता येईल. पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की नेमकं आपण काय करायचं आहे या दिवशी, सोप्यात सोपा उपाय. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.